आज आपण बनवणार आहोत तिळगुळाची वडी. तर ही बिना पाकाची तिळाची वडी कशी बनवायची, एकदम खुसखुशीत आणि खायला पण तेवढीच मऊसूत ही तिळाची वडी लागते. बघा अशी एकदम खुसखुशीत तिळगुळाची वडी कशी बनवायची, करूयात रेसिपीला सुरुवात. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तिळवडी बनवण्यासाठी इथं मी घेतलेला आहे गावरान तीळ एक वाटी. स्वच्छ निवडून घ्यायचे तीळ. तीळ भाजण्यासाठी एक पॅन ठेवलेला आहे. एक वाटी तीळ पॅनमध्ये घालून आपण तीळ भाजून घेऊया. तीळ भाजताना ना जास्त मोठा गॅस पण नाही ठेवायचा, मीडियम गॅसवरतीच थोडासा चटचट आवाज येईल ना असं आपण तीळ भाजून घेऊ. बघा हे तीळ छान असे भाजले गेलेले आहेत. तीळ भाजले ना असे मस्त फुलतात. भाजलेले तीळ आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. थंड करून घ्यायचे आता हे तीळ थोडेसे. तीळ थंड होतात तोपर्यंत आहे ना आपल्याला ज्या ताटामध्ये तिळवडी थापायची आहे ना त्या ताटाला थोडंसं असं तूप लावून ठेवायचं अगोदरच. तीळ पण आपले थंड झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तीळ टाकून आपण बारीक करून घेऊया. एकदम झटपट तिळगुळाची वडी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्याच्यामध्येच टाकूया चार विलायची, हिरवी विलायची चार, हे बारीक करून घेऊ आपण. बघा तीळ बारीक करून झालेले आहेत. आता आपण ज्या पॅनमध्ये तीळ भाजले ना तोच पॅन परत मी गॅसवरती ठेवलेला आहे. टाकूया एक चमचा तूप. असं तूप टाकलं ना तिळगुळाच्या वडीला तर एकदम मऊसूत पण तिळवडी होती आणि तिळा तिळवडीला अशी थोडी चकाकी पण येते. ज्या वाटीने आपण तीळ घेतले त्याच वाटीने एक वाटी गूळ घ्यायचं बारीक खिसून. चिक्कीचा गूळ आहे ना घ्यायचा नाही, आपण साधा गूळ वापरतो ना दरवेळेस पुरणपोळी वगैरे बनवण्यासाठी, तसाच गूळ मी इथं घेतलेला आहे एक वाटी. गुळाचा पाक वगैरे काहीही करायचा नाही आपल्याला, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. बघा गूळ वितळलेला आहे. एक ते दीड मिनटं फक्त गूळ वितळण्यासाठी लागतो. गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे गुळामध्ये. गूळ वितळलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया आपण बारीक करून घेतलेलं हे तिळाचं मिश्रण. फक्त आता हे मिक्स करून घ्यायचं. एकदम कमी गॅस ठेवायचा आणि पटकन, आता वेळ जास्त लावायचा नाही, हे पटकन आपण मिक्स करून घेऊया सर्व. बघा असं मिक्स करून घेतलं की लगेच आपण ज्या ताटाला तूप लावलं ना त्या ताटामध्ये हे मिश्रण लगेच टाकून घ्यायचं. गरम आहे ना तोपर्यंतच आपल्याला ह्याची वडी थापून घ्यायची आहे. थोडं जरी इथं वेळ झाला ना तर वडी आपली कडक होईल, बघा थापता येणार नाही. हे पटकन करायला लागतं असं. थोडंसं एकसारखं करून घेऊया. बघा असं थोडंसं एकसारखं करून घेतलं की लगेच आपल्याला एक पेला घ्यायचा, असे सपाट ज्याचं बुडं असतं ना तसा पेला घ्यायचा आणि या पेल्याने ना आपण छान अशी वडी थापून घेऊया.
बघा वडीत किती पटकन थापून झाली ना, गरम होती तर. असं एकसारखं पेल्याने करून घ्यायचं. छान अशी आपली वडी थापून झालेली आहे. आता आहे ना तीळ आपण चमच्याभर साईडला मी ठेवले होते, ते तीळ थोडेसे वरून टाकायचे म्हणजे दिसायला पण छान दिसते ना तिळगुळ वडी. बघा परत पेल्याने ना हे टाकलेले तीळ थोडेसे चिटकवून घेऊ त्याच्यावरती. आता काय करायचं, गरम आहे ना थोडंसं तोपर्यंतच आपल्याला ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. आपण वड्या कट करून घेऊया. खूप घाईघाईतच आहे ना ही वडी कट पण करायला लागते, थापायला पण लागते. थोडा जरी वेळ घालवला ना तर नंतर वडी कट पण करता येणार नाही आणि मिश्रण जर थोडंसं कडक झालं तर वडी थापता पण येणार नाही. बघा असं पटापट करायला लागतं. वड्या आपण पाडून घेऊया. सर्व वड्या नाहीत आपल्या छान अशा कापून झालेल्या आहेत. मी कडचं थोडंसं काढून ताटलीमध्ये ठेवले. मी तुम्हाला एक वडी काढून पण दाखवते. खाली ताटाला तूप लावलं ना तर वडी खाली चिटकत पण नाही. बघा किती छान अशी मऊ खुसखुशीत इथं आपली तिळगुळाची वडी तयार झालेली आहे. अजून एक वडी तुम्हाला मी काढून दाखवते. छान अशा चौकोनी वड्या मी पाडून घेतलेल्या आहेत तिळगुळाच्या. अजिबात कडक होत नाही, एकदम मऊसूद आणि खुसखुशीत ही तिळगुळाची वडी होती. बघा आपण जेवढे तीळ घेतले ना तेवढाच गुळ पण घ्यायचा. वडी मी तुम्हाला एक तोडून दाखवते. छान अशी मऊसूद कोणाला पण खाता येईल ना अशी वडी ही झालेली आहे. बघा किती मस्त खुसखुशीत वडी आपली इथं तिळगुळाची तयार झालेली आहे. आणि पटकन ही तिळगुळाची रेसिपी मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. तर ही तिळगुळ वडी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. Sunita Nannavare चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.